दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर वडकी पोलिसांची कारवाई, 10 पेटी दारू जप्त. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून अवैध दारूची तस्करी करणाऱ्या दोन संशयित आरोपींना वडकी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ही कारवाई आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पहाटे 5च्या दरम्यान रिधोरा ते विहीरगाव मार्गावर करण्यात आली. कळंब येथून राळेगाव मार्गे विहीरगाव इथं चारचाकी वाहनात अवैध देशी दारू घेऊन जात असल्याची माहिती प्राप्त होताच वडकी पोलिसांनी रिधोरा ते विहीरगाव रस्त्यावर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक MH 26 V 5726 ही कळंब राळेगाव येथून रिधोरा मार्गे विहीरगावकडे जात होती. पोलिसांनी सदर वाहनाला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये अवैध देशी दारू आढळून आली. पोलिसांनी वाहन चालक आरोपीला दारू बाळगणे तसेच वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारले, मात्र चालकाने परवाना नसल्याचं सांगितले. पोलिसांनी तातडीनं पंचनामा करून देशी दारू संत्रा 48 नग काचेच्या बाटल्या असे 10 बॉक्स एकूण 33,600 रुपये व स्विफ्ट कार 3 लाख रुपये असा एकूण 3,33,600 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत आरोपी जीवन श्रावण कोकांडे वयवर्ष 28 राहणार डोरली तालुका कळंब, गणेश पांडुरंग पोटफोडे वयवर्ष 40 राहणार कळंब यांच्यावर दारूबंदी अंतर्गत वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, बीट जमादार निलेश वाढई, अविनाश चिक्राम, आकाश कुदुशे, अंकुश पाथोडे, विनोद नागरगोजे यांनी पार पाडली.